नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज आपण अतिशय सुंदर असा एक अभंग पाहणार आहोत. जर तुम्हाला हा अभंग आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संतांचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. तू समर्थ असा भेटला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. व्यर्थ जीने तुझ्या वाचुनी, नाही संसार मजला कोणी. व्यर्थ जीने तुझ्या वाचुनी, नाही संसारी मजला कोणी. गुरुचरणावर मी पाहिला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. तारशी तूच तू मारशी, जे झाले ते तुला करीशी. तारशी तूच तू मारशी, जे झाले ते तुला करीशी. मार्ग मुक्तीचा तू दाविला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. माझे देव असो सोबती, ध्यान लागो तुझी हरघडी. माझे देव असो सोबती, ध्यान लागो तुझी हरघडी.
छंद नामाचा रे तू मला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला.